हा साप घेतलाय, आता घरी गेल्यावर मस्त. नमस्कार मित्रांनो, मी अशोक Khutale, तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, मी चाललोय साजगावच्या जत्रेमध्ये, खोपोली येथे. तर माझी फॅमिली आणि दादाची फॅमिली, आम्ही चाललोय दोघे. आणि आईला पण बोललेलो चल, पण त्या आई बोलते नाही, त्याच्यामुळे त्याची फॅमिली, मी आणि माझी फॅमिली चाललोय. तर चला, जत्रेचा आजचा कितवा दिवस आहे काय माहीत नाही, पण ती जत्रा असते खूप मोठी. तर गेल्यावरती दाखवतोच तुम्हाला पाळणे वगैरे. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तर चला, रेडी झालोय आम्ही इकडे. तर मित्रांनो, आम्ही 5:30 वाजता निघालोय, आत्ता वाजले 7, अजून पोहोचलो नाही. फुल ट्रॅफिक आहे. एक चौकला भेटले आम्हाला ट्रॅफिक, तिथे गेला अर्धा तास. आता परत खोपोलीमध्ये पण भरपूर ट्रॅफिक आहे. अजून साजगावला एंट्री केल्यानंतर पण अजून ट्रॅफिक भेटेल. किती वाजतील काय माहीत जायला. Full traffic, full traffic. वाजले बघा किती,
7:30.
7:30 वाजतील आता गाडी लावता लावता. 2 तास गेले. चालले बघा दिंडी. चला, आपण आता गाडी इकडे पार्किंगला लावू, कारण की तिकडे 50-100 रुपये तिकीट आहे. तिकीट म्हणजे पार्किंगचे चार्ज. इकडे आपण बाहेरच गाडी लावू फ्रीमध्ये. इथून काय जवळच आहे पाळणा, हे काय मागे. चला. सो चला मित्रांनो, गाडी इकडे मी पार्किंगला लावले इकडे भरपूर लांब. आता इकडून चालत जातो आणि इकडेच बाजूला आपली जत्रा भरले. आता फॅमिली बोलते आम्ही तिथेच थांबतोय, जाऊया आता तिथे चालत. चला तिकडे. सो चला, आता फिरतो आम्ही जत्रेत, बघूया आता काय घ्यायचं आहे काय नाही ते. बाकी काय पोरांना तर लागतीलच काय ना काय खेळणे. पहिला काहीतरी खायला घ्यायला गेले ना. पहिली गोष्ट म्हणजे जत्रेमध्ये खेळणे हे वगैरे असतीलच, पण पहिला म्हणजे बायकांचे चाप बीप ते घेण्यासाठी सज्ज असतील बायका. बाकी काय कानातले घ्या, चाप घ्या, बाकी काय नाही भेटलं ते चालेल.
बाबा ओम नमः शिवाय. दिदो ए, ओम नमः शिवाय. पुरेश इकडे बघ. हा, हरे ओम. 150 रुपयाला एक तिकीट आहे ट्रेनमध्ये बसायचा पोरांचा. हिच्याकडनं 3 घेतलेत. बघ आता लहान मुलांना बसूया आपण इथे. हा हा, 3. घाबरली ती, तिच्या का गुगल पे नाही. हे ठेव हातात ठेव. सो इकडे ट्रेन, ट्रेन म्हणजे कुठली? बुलेट ट्रेन. बुलेट ट्रेनमध्ये बसतायत. लहान मुलांची हौस. चला आपला आता 3 नंबरचा डबा आपला आहे, खास बुकिंग केलेला स्पेशल डबा. डिब्बा डिब्बा आहे. दिदू बघा आमची दिदू. हाय कर, ए हाय कर, हाय कर, टाटा कर ना. काय बाबा ही चंपा बघ किती शायनिंग मारते. ए, ए. चला चला, ट्रेन आता चालू होणार आहे. मोटरमॅन आलेला आहे. काय मोटर आहे कुठं? इथे असेल समोर. जिको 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 आगीन गाडी, धुरांच्या रेषा हवेत गाडी पलती झाडे पाहूया, मामाच्या गावाला जाऊया. जय श्रीराम बोलतोय. सो मित्रांनो, इकडे ट्रेनमध्ये काय एवढा काही रिस्क नाही, पण इकडे मागे बघताय तुम्ही, इकडे एवढी रिस्क आहे ना का चक्कर विक्कर येऊन माणूस पडू पण शकतो. त्याच्यामुळे लहान मुलांना इकडे खेळवलं तर ठीक आहे. न्या टाली घे ये डबल. त्याच्यामुळे लहान मुलांना याच्यात बेस्ट आहे बसवण्यासाठी. इकडे गेलं तर एकदम चक्कर येऊ शकते, कारण की भरपूर अशा व्हिडिओ आलेत चक्कर येऊन आतमध्ये अडकलेत माणसं. ट्रेनचे किती राऊंड काय माहीत, 5 राऊंड आहेत का 10 राऊंड आहेत. 50 रुपयाला.
ओके, पैसा वसूल झालेला आहे आणि असं आमचा तिकिटाचे पैसे संपलेले आहेत. आणि इकडे फॅमिली वाट बघते आमची. आबा आली आली, गँग आली, गँग आली. हे किती राऊंड मारले? हा, नाही माहिती. 50 रुपयाला 50 राऊंड. हे कसं वाटलं ट्रेनमध्ये? कसं वाटलं? हा, भरपूर राऊंड मारले ना त्यांनी, भरपूर राऊंड मारले ट्रेनचे. आता यांचा काय खरेदी आहे काय माहित. लॅपटॉप घे, घे, चालव. गर्दी बघा गर्दी. जोडपा जोडपा इकडे येऊन थांबलाय. दोघे झालेत का? दोघे झाले. माझ्या फॅमिली आले. आमचे भाची आले इकडे जत्रेला. लेडीजची पहिली पसंत म्हणजे हे कानातले, हे मेकअपचं सामान. हे पाहिजे तुला लिपस्टिक लावायला? नाही, सॉरी, नेलपेंट आहे ना. हा, लॅपटॉप नंतर.
आंटी जी 10 अंकल जी 10-10 रुपए में, भाभी जी आइटम ले लो 10-10 रुपए में, 10 रुपया, 10 रुपया.
म्हणून काय घेतोय? कुठली बॉटल या स्कूलसाठी 100ला एक, 100ला दोन, 100ला एक. चला. बघा, हे बघा, पहिला लेडीजचं सामान भेटेल ना तिकडे घुसवतायत. बाकी काय नाही घेतलं ते चालेल. 10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये. कान का बाल, कान का बाल, काय माहित काय बोललो. हा साप घेतलाय. आता घरी गेल्यावर मस्त लपून ठेवतो आणि <laughs> पायाखाली टाकतो कोणाच्या तरी. चला, नुसता लॅपटॉप लॅपटॉप करत होता, हे घेतलं आता त्याला. हाय, हे बघा, असं लिहायचं आणि इकडे डिलीट करायचं, झाला.
लेकर आ गए आपके शहर में जो दे रहे हैं 10-10 रुपए में, जी हाँ.
व्हिडिओ बनलाय. हो चला मित्रांनो, बायकाही त्यांची खरेदी केली, कानातले घेतले, लिपस्टिक घेतल्या, काय घेतले, पण आमचं काय, आम्ही काय घेऊ? चाललो यांच्या मागं मागं. आता बघूया, पोरांना पण खेळणी घेतलेत. आता इकडे काय सुकट विकट काय बघतायत काय माहित आता. वाकट्या व वाकट्या 100 रुपये सुकट. झाला, संपला भाया तुझा, जाशील घरी लवकर. हा भाईने आईस्क्रीम मध्ये कमवले 10 रुपयाला एक. चला आता कुठं सुकट बोंबील घेतले, मेकअपचं सामान घेतल्यानंतर थोडी मिठाई पण घेतली. हा काय पेटा घेतलाय पेटा. आणि इकडं हे जास्त करपलेत म्हणून नाही घेतले, काय घेतलं थोडाफार. ट्रेन आली, ट्रेन आली, ट्रेन आली. अरे आपण बादशाह वाजवतोय. <laughs> वाजव वाजव कडक. हे बाय, याची नलीच निघते बाहेर. आणि फॅरन लवली लावले. ही सफेद सफेद सुकट आहे आणि ही लाल सुकट आहे. चांगली कुठली यातली? हे बघ, हा बघ, हा बघ. लहान मुलांची जत्रा, जत्रा, जत्रा.
चला, आमची जत्रा फिरून झाली, आता चाललोय रिटर्न घरी. वाजले 9:30 झाले. आता घरी ट्रॉफिकमधून घरी जायला किती वेळ लागतोय काय माहीत. चला निघालो, आता गाडीजवळ जातोय आम्ही. अशी पण वरती मेकअपचं सामान वगैरे घेतलं तरी पण अजून यांचं काही मन भरत नाही. अजून इथं कानातले वगैरे बघतायत. म्हणजे बघा बायकांचा किती नखरे असतात. हा बघा, याची ट्रेन आली, ट्रेन ट्रेन आली, ट्रेन. येत असं नाही, ट्रेन जोरात. हवा निघल, हवा खालून.
घ्या 60 रुपये, नेकलेस घ्या 60 रुपये. चला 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 चला.
बजाव बजाव.
या जत्रामध्ये सगळ्यात स्वस्त फक्त दया सागर ज्वेलरीवर बरं का. कोणतीही ज्वेलरी घ्या फक्त 60 रुपयामध्ये. रुबाब वाढला पाहिजे. नातीला घेऊन गेला. आलेल्या सर्व भाविक भक्तांचं तनुजा धमाका सेलच्या वतीनं मनपूर्वक स्वागत.
इकडे बायकांचं काय अजून उरकत नाही. किती घेतील ते कमीच आहेत. हे काय बोलताय?
300 300.
हे 300 रुपयाला लावला चुना.
आम्हाला दोघींना, आईंना आणि ताईंना.
300.
गळ्यातला.
चला चला पुढे चला.
चल.
चला मित्रांनो, फायनली साजगावची जत्रा एक्सप्लोअर केली आम्ही. आता झाले 9:30 वाजलेत. याही नाश्ता वगैरे केला, मी तर काहीच नाही, ज्यूस ऊसाचा रस केलाय फक्त. आता काय भाऊ घरी जाऊन जेवतो आम्ही.
पार्किंगला जागा नाही तर गाड्या बघा कशा घुसवल्यात आतमध्ये. असं वाटतंय की ऍक्सिडेंटच झालाय. डायरेक्ट आतमध्ये लोटलेत.
बाई साहेब, इथं पडायला चालेल.
मग सीएनजी पूर्ण संपला, सीएनजी टाकायला थांबलो इकडे. फुल करतो आणि जातो आता घरी. वाजले 10, 10:30 पर्यंत पोहोचतो घरी.